गट क्रमांक चारच्या आस्थापनेवरील सर्व पोलीस अंमलदार, अधिकारी, अंमलदार, वर्ग चार कर्मचारी यांचे साप्ताहिक वार अपडेट करण्यात आलेले आहेत. तसेच पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचे वीस दिवस किरकोळ रजा अपडेट करण्यात आलेले आहेत. E H R M S प्रणालीद्वारे सुट्टीवर कसे सुटायचे याबाबत मी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. सर्वात अगोदर E H R M S two point zero ही ॲप आपल्या मोबाईलवर प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड झाल्यानंतर लॉग इनचं ऑप्शन येईल. या प्रकारे तुमच्याकडे पेज ओपन होईल, लॉग इनचं ऑप्शन येईल. लॉग इन विथ परिचय करायचे आहे. लॉग इन विथ परिचय झाल्यानंतर लॉग इन विथ परिचय झाल्यानंतर इथे आपण आपला ईमेल I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता किंवा मोबाईल क्रमांक टाकून सुद्धा लॉग इन करू शकता. आणि हा सेकंड बॉक्स चेक इन करून नेक्स्ट करायचे आहे. तुम्हाला सहा अंकाचा ओ टी पी येईल मेसेजद्वारे, तो ओ टी पी याच्यामध्ये टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचे आहे. असा मेसेज येईल, याला क्लोज करायचे आहे. अशा प्रकारचे प्रकारे तुमची प्रोफाईल ओपन होणार आहे. इथे डॅशबोर्डच्या खाली एम्प्लॉय सर्व्हिसेसमध्ये क्लिक करून लीव्ह या ऑप्शनवर जायचे आहे. इथे तुमचे सर्वांचे वीस दिवस किरकोळ रजा अपडेट करण्यात आलेले आहे आणि तुमचे पी आय सुट्टीवर सोडणारे पी I सुद्धा अपडेट करण्यात आलेले आहे. इथे अप्लाय लीव्हवर क्लिक करून तुम्हाला कोणत्या प्रकारची रजा पाहिजे आहे, समजा किरकोळ रजा कॅज्युअल लीव्ह सिलेक्ट करायची आहे. एका दिवसाची रजा, जास्त दिवसाची रजा क्लिक करून इथे तुम्हाला कोणत्या तारखेपासून सुट्टीवर जायचे आहे ते तुम्ही टाकू शकता. सपोज मी तेवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत मला सुट्टीवर जायचे आहे. रिझन आहे माझे पर्सनल वर्क. लिव्हिंग स्टेशन सोडायचे आहे का ते नमूद करायचे आहे. किती तारखेपासून लिव्हिंग स्टेशन सोडायचे आहे ते तुम्ही यामध्ये नमूद करू शकता आणि वेळ पण टाकण्याची गरजेचे आहे. ॲड्रेस लिव्हिंग स्टेशन तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात जायचे आहे ते टाकू शकता. रिमार्कमध्ये बावीस एक दोन हजार पंचवीस is my weekly off. बावीस तारखेचा माझा वीकली ऑफ आहे बुधवारचा, तो मी येथे मेन्शन केलेला आहे रिमार्कमध्ये. तुम्ही इतर कोणत्या पण कारण इथे मेन्शन करू शकता इंग्लिश किंवा मराठीमध्ये. आणि इथे ॲड बटनवर क्लिक केल्यावर तुमची रजा ॲड झालेली आहे, परंतु तुमच्या कंपनी नायकाकडे गेलेली नाही. इथे सबमिट अप्लिकेशन म्हणून बटन आहे. सबमिट अप्लिकेशनवर क्लिक करून तुम्हाला लीव्ह सबमिट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला असा पेज येईल, पेंडिंग विथ रिपोर्टिंग ऑफिसर, म्हणजे तुमची रजा तुमच्या पी आयकडे गेलेली आहे. तुम्ही ॲक्शन बटनवर क्लिक करून व्ह्यू डिटेलवर तुमच्या रजेचा तपशील तुम्ही पाहू शकता. चार दिवस रजा तेवीस पासून ते सव्वीस पर्यंत चार दिवस रजा आणि एक दिवस साप्ताहिक. अशा प्रकारे तुम्ही तुमची रजा टाकू शकता आणि हे पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही तुमच्या कंपनी कमांडर किंवा मेजरचे रायटर यांना सुद्धा पाठवू शकता. धन्यवाद.